कल्याण टोल प्रोजेक्ट अंतर्गतल्या नागद ते फर्दापूर महामार्गावर सुरू असलेल्या कामावर कामगारांना सेफ्टी किट मिळावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ता हरीश राठोड यांनी सोमवारपासून हनुमंतखेडा येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. हरीश राठोड यांनी यापूर्वी प्रकल्प व्यवस्थापक व कंपनीकडे दहा दिवसाचा अल्टिमेटम दिला होता. मात्र कंपनीने पैशाच्या जोरावर दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्य प्रदेशातील एका कामगाराचा करंट लागून मृत्यू झाला. सेफ्टी कोट नसल्यामुळे ही घटना घडल्याचे राठोड यांचे म्हणणे आहे. राठोड यांनी सांगितले की अशा घटना पुन्हा घडू नयेत, आपल्या महाराष्ट्रातील गोरगरीब कामगाराचे प्राण वाचावेत यासाठी त्याचे चार दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे.
या ठिकाणी जो आपला आदिवासी भील समाजचा मुलगा या ठिकाणी करंट लागून मृत्यू झाला, त्यासाठी उपोषण या आपल्या हरीश भाऊ राठोड हनुमंत खेड्याचे यांनी उपोषण ठेवलेलं आहे. तरी त्यां त्यांचं खूप खूप मी भील समाज संघटनेच्या वतीने आभार मानतो. आणि अशाच अशाच अशा या प्रकरणामध्ये आपल्याला सगळ्यांना, सगळं भील समाज संघटनेवाल्यांना सगळ्यांना इथं प- येऊन आपण त्यांना साथ द्यायला पाहिजे आणि त्यांचं जे लेकरं बाळ लहान लहान आहे त्यांना आपण आर्थिक मदत दिली पाहिजे. त्यासाठी सगळे भील समाज संघटनेचे वाले माणसं, आपले मुख्यचे असो, बनोटीचे असो, हनुमंत खेड्याचे असो, मौलाचे असो, त्यांनी सगळ्यांनी इथं येऊन येऊन आपल्या कल्याण टोलवाल्यांना सांगावे आणि आपण त्यांचे जे पुढचं जे प्रोसेस आहे ते आपण पोलीस स्टेशनमध्ये किंवा तहसील मार्फत आपण काहीतरी नियोजन लावू.
गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.